चिंचोली या गावातील माहेर असलेल्या चोवीस वर्षीय विवाहितेला त्याच्या पतीच्या परस्त्रीसोबत असलेल्या अनैतिक संबंधासंदर्भात माहिती मिळाली. तेव्हा महिलेला पतीच्या अनैतिक संबंधाची माहिती मिळाल्याचे तिच्या पतीला कळाल्यावर तिच्या पतीने या विवाहितेलाच फोन केला आणि तू जर माझी आणि माझ्या प्रेयसीची जर पोलिसात तक्रार दिली तर मी आत्महत्या करून घेईल आणि चिठ्ठीमध्ये तुझे, तुझ्या भावाचे आणि आईवडिलांचे नाव टाकून तुम्हाला फसवून टाकेल, अशी सदर इस्माने सोमवार दिनांक पंधरा जुलै रोजी रात्री नऊ वाजता मोबाईलवर कॉल करून धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात सोळा जुलै मंगळवार रोजी दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटाला विवाहितेने पतीविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. चिंचोली या गावात कविता अक्षय सोनवणे वय चोवीस वर्षे या विवाहितेचे माहेर आहे आणि ही चोवीस वर्षीय विवाहिता सध्या आपल्या माहेरी आहे. तेव्हा या विवाहितेचे पती अक्षय कृष्णा सोनवणे राहणार संजय गांधी नगर नाशिक यांचे एका परस्त्रीसोबत अनैतिक संबंध असल्याची माहिती त्यांना मिळाली आणि ही माहिती त्यांना मिळाल्यानंतर कविता सोनवणे यांचे पती अक्षय सोनवणे यांनी त्यांना मोबाईलवर कॉल केला आणि सांगितले की तुला माझे परस्त्रीसोबतच्या अनैतिक संबंधाची माहिती मिळाली आहे, तू जर माझी आणि माझ्या प्रेयसीची पोलीस ठाण्यात कंप्लेंट केली तर मी फाशी घेऊन आत्महत्या करून टाकेल आणि चिठ्ठीमध्ये मी माझ्या पत्नी, तिचे आईवडील आणि तिच्या भावांना कंटाळून आत्महत्या करत आहे असे सांगून तुम्हाला फसवून टाकेल अशी धमकी दिली. तेव्हा या विवाहितेने yawal police ठाण्यात पतीविरुद्ध आत्महत्या करण्याची धमकी दिली म्हणून तक्रार दिली आहे.